असते हो, नेहमी सोबत असते, कधी असू दे, मला घरी सोडल्याशिवाय कोण जायत नाही. म्हणजे मी भीतोय असं नाही, किंवा मी काय निळफुले नाही बाई वाड्यावर या. आहे का नाही? बघितलं की नाही, वाड्यावर बोलवतात आणि खिडकीतून टाटा करतात आणि म्हणतात जा बाई मी आता पोहोचलो. <laughs> असं काय नाही. अरे चला असू दे, प्रयत्न केला, हसत राहा, आनंदात राहा. बघा मगापासून हसलात, काय डोक्यात आलं का? आहे का नाही? हसलं पाहिजे हो. आयुष्य एकदाच आहे. माणसं का खितपत काढतात आयुष्य कुणास ठाऊक. एवढ्या गोळ्या खातोय, तेवढ्या गोळ्या खातोय. खरंच की मला 52 पुरस्कार मिळाले, मी आजपर्यंत गोळी खाली नाही, आहे ना. माझ्या मुलांना मुलं झालीत, पण अजून मी कधी गोळी खाली नाही. नाही खरंच आहे, माझ्या मुलांना मुलं झालेली आहेत बरं का. ज्यांना शंका आहे त्यांनी माझ्या मोबाईलवरती फोटो बघा, कळेल तुम्हाला मी आजोबा आहे. हा, पण अजून असा टकाटक राहतोय, नेहमी दिल खुश ठेवतोय. <laughs> आनंदात राहायचं, हसत राहायचं. कुठले आजार आणि कुठलं काय घेऊन बसलाय, सगळे नुसतं इकडून आणि इकडून खेळ आहेत. इकडं भीती व्हायला लागली, तयार व्हायला लागली, इथं भीती निर्माण झाली की तुम्ही फुकट मेलात म्हणून समजायचं, फुकट. बरेच लोक बघा अटॅक आला म्हणून भिवून मरतात. गॅसेस झाले, अपचन झाले, अस्वस्थ व्हायला लागले, छातीत दुखायला लागली, वाटते आता सपलं वाटतं, आता काही खरं नाही. पण खरं सांगू का, हे काय करू नका. ज्यांना गॅसेसचा त्रास आहे, म्हणजे अपचन झाले, करपट ढेकर येतात, 5 मिनिटांमध्ये ओके. आलं खिसायचं, त्याच्यात लिंबू पिळायचा, चवीनुसार मीठ घालायचं, थोडं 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 खाऊन संपवायचं, त्याचा सारही प्यायचा. 10 मिनिटांमध्ये करपट ढेकर सगळं गायब, अपचनाचा त्रास गायब. लूज मोशन सुरू झालंय, मेथीचे दाणे चमचाभर घ्यायचे, ते जिभेवरती ठेवायचे आणि कोमट पाण्याबरोबर गिळायचे, ते अर्धा ग्लास कोमट पाण्याबरोबर. ज्या मिनिटाला घेणार त्या मिनिटानंतर मुद्दामून जाऊन बसला तरी सुद्धा होणार नाही. चॅलेंज आहे माझं, करून बघा. असे कितीतरी आहेत. मूतखड्याचा त्रास आहे, दगडी पाल्याचा रस सकाळ संध्याकाळ 2-2 चमचे प्यायचा. 22 mm 26 mm पर्यंतचे खडे 15 दिवसामध्ये निघून जातात. मूळव्याधीचा त्रास आहे, युट्यूबवरती ऐकायला मिळेल आणि नुसतं ऐकू नका, सबस्क्रायबर व्हा बरं का त्याचे, खरोखर त्याला काही खर्च नाही, फुकटच असते. ऐकायला काय हरकत आहे, नवीन काय आलं तर तुम्हाला ऐकायला मिळेल ना. खरोखर करून बघा, या गोष्टी करून बघा. लिंबू घ्यायचा, सैंधव मीठ बरोबर आहे, चोकून खायचं, परत टाकायचं, चोकून खायचं, ऑटोमॅटिक 10 मिनिटामध्ये रक्त पडणं बंद. सकाळ संध्याकाळ 10 दिवस केलात, मूळव्याध ओके. अजून सांगायचं म्हटलं तुम्हाला, अंगावरती सूज येते, 6 तासाच्या आत सगळी सूज गायब. आणलेले आहेत बरेच लोक आहेत, 6 तासामध्ये. बेलाच्या पानांचा काढा करायचा, साधारण एक वाटी भरून काढा करायचा, सकाळ दुपार संध्याकाळ प्यायचा. सकाळी पिल्यानंतर एक 4 तासानंतर प्यायचा आणि नंतर संध्याकाळी प्यायचा. सूज सगळी गायब होते, 6 तासामध्ये सगळी सूज ओके. तिसऱ्यांदा तुम्ही ज्यावेळेस काढा पिणार असताय ना, तोपर्यंत सगळी सूज उतरलेली असते. करून बघा हे इलाज आणि मग सांगा मला. बेलाच्या पानांचा काढा जर समजा अजून जर कुणाला काय काय वाटत असेल, निरोगी राहावं कुणा कुणाला वाटतंय? सगळ्यांनाच वाटतंय. हात खाली करा, काय सांगायची गरज नाही. इथं काय आजारी पडायसाठी आलेलं नाही आणि पडू देणार नाही मी. मी लई वांड आहे तसं, <laughs> आहे का नाही? आम्ही दिलकुलाच माणसं हो सगळी, आहे का नाही? इथं आलेला प्रत्येक माणूस दिलकुलाच आहे. सांगली कोल्हापूरचा, सांगली कोल्हापूर सातारा हे एकच समजतात सगळीकडे तिकडे. मी लांब लांब फिरतो ना, सांगली आणि कोल्हापूर आणि सातारा ह्यातला फरक समजत नाही लोकांना, जवळजवळ आहे म्हणतात सगळे, आणि खरंच आहे. आणि सगळे आपण एकच आहे. ते तीन जिल्हेच काय, सगळा आपला महाराष्ट्र आणि आपला देश आपण एकच आहे की सगळेजण. फक्त कसं आहे की एकच आहे विनंती, निसर्ग माना, बाकी काय मान नका. निसर्गानं भरभरून दिलेला आहे, भरपूर दिलेला आहे. एक तरी झाड जगवून दाखवा, लावू नका नुसतं. बरेच लोक झाड लावतात, त्याला कधी पाणी पण घालायला जात नाही, आणि त्याला कुठल्याही प्रकारचं खत पाणी घालण्यापेक्षा तुम्ही त्याला शेण घाला, बघा खूप चांगलं होईल. अजून जर सांगायचं म्हणलात तर चला मग असं आता लिंक सोडतो बाजूला, आणि आता निघालायच विषय तर त्याच्यावर सांगतो. वनस्पतींसारखा ना खरोखर निसर्गासारखा देणगीदार कुणी नाही आहे. प्रत्येक झाड निरोगी राहण्यासाठी तुम्ही म्हणताय ना, जर निरोगी राहावं असं जर वाटत असेल तर सगळ्यांना सांगतो, जे जे आपल्याला झाड, ज्या ज्या झाडाचे आपण फळं खातो ना, त्या त्या झाडाचं पान खायचं. दिसेल तेव्हा, असं काय त्याला टायमिंग नाही, पण सकाळी सूर्योदय झाल्यानंतर आणि सूर्यास्तापूर्वी. तुळशीचं मात्र कधीही खाऊ शकता. म्हणून बघा पूर्वीच्या लोकांनी दारात ते तुळस लावलेले आहे. कुठल्याही झाडाचं पान खात राहायचं. आमच्या आईनं शेळी सांभाळली होती, ती जी जी पानं खायची ती ते आम्ही खायच सुटायचं. बघा कधी कुठल्याही प्रकारचा आजपर्यंत आजार नाही. म्हणून सांगतोय, चेहऱ्यावरच्या सुरकुत्या घालवायच्या आहेत तरी सुद्धा बघा तुळशीच्या पानांचा फार उपयोग होतो. तुळशीच्या पानांचा रस काढायचा, मसाज करायचं, अर्धा तास ठेवायचं, अर्ध्या तासानंतर धुवून टाकायचं. बघा सुरकुत्या हळूहळू कमी व्हायला लागतात. खूप काही चांगलं करू शकतो आपण. अजून जर म्हटलं तर आता शेणाचं निघालंय, शेण घ्यायचं, त्याच्यात थोडंसं तूप घालायचं आणि हे मिक्स करायचं, गाईचं शेण असेल तर. आणि ती पाईप घ्यायची एक छोटीशी प्लास्टिकची, त्याच्यातून इकडून शेण भरायचं, तिकडून अशा त्याच्या बघा बरोबर गोल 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 त्याच्या कांड्या तयार येतील. ती कांडी छोटीशी कांडी घ्यायची आणि रोज संध्याकाळी आपल्या घरामध्ये ती कांडी जाळायची. कुठल्याही प्रकारचा जंतू, कुठल्याही प्रकारचा म्हणजे डास जे येतात ना, ज्याच्यातून वेगवेगळ्या प्रकारचे आजार होतात, ती जर कांडी तुमच्या ह्याच्यात जर रोज घरात जर संध्याकाळी जळत असेल तर कुठल्याही प्रकारचा डास तुमच्या घरात येणार नाही आणि डासांमुळे जे आजार होतात ते तुम्हाला कधीही होणार नाही. म्हणून करून बघा, कारण त्याच्यामुळे कसं होतंय, ऑक्सिजनची लेवल थोडीशी वाढलेली असते आणि ऑक्सिजनची लेवल जिथं जास्त आहे तिथं कुठल्याही प्रकारचे जंतू राहत नाही. म्हणून बघा दवाखान्यात गेल्यानंतर ऑक्सिजन लावतात ना, बॉडीमध्ये ऑक्सिजन का भरतात पहिले, की जंतू कुठलेही राहू नयेत म्हणून. तर ते आपण घरच्या घरी केला तर ऑक्सिजन आपल्याला मिळायला लागतो, कुठल्याही प्रकारचं हे राहत नाही. निर्गुंडी, याच्यात सगळ्यात बेस्ट निर्गुंडी आहे. निर्गुंडीची पानं जर त्याच्यासोबत जाळलात तर कुठल्याही प्रकारचा कीटक, कुठल्याही प्रकारचा मच्छर, उंदीर, पाली कुठल्याही तुमच्या घरामध्ये राहू शकत नाहीत निर्गुंडीच्या पानामुळं.
घरातून जर बाहेर घालवायचं असेल तर ते करून बघा. साधा इलाज आहे ना. पिकांवरती पण औषध फवारणी करतात, त्याच्यापेक्षा तुम्हाला साधं सांगतो, गोमूत्र फवारणी करा. गोमूत्राची निर्गुंडीच्या पानांचा रस काढा आणि तो त्या पिकांवर फवारणी करा. बघा तुमचं पीक खूप चांगलं येईलच, पण ते पूर्ण म्हणजे पूर्ण तुम्हाला आरोग्याला खूप चांगलं असेल. अशा पद्धतीचं पीक काढा तुम्ही. अजून जर सांगायचं म्हटलं तर कडुलिंब, कडुलिंबाची रोज 5 तरी पानं चावून खावा, कुठल्याही प्रकारचे रक्तदोष कधी होणार नाहीत तुम्हाला. कडुलिंबाची पानं जर समजा तुम्ही धान्यामध्ये मिक्स करून, महिन्याचा बाजार भरतो ना आपण, तर कडुलिंबाची पानं त्यात मिक्स करून ठेवा. त्याला सुद्धा कुठल्याही प्रकारचे भोंगे अमुक तमुक जे असतात ना, असं कुठल्याही प्रकारचं लागू शकत नाही. हे घरच्या घरी करू शकतो. आणि त्या कडुलिंबाच्या ह्याच्यातून ना जे वातावरण त्या धान्यामध्ये तयार होतं ते तुम्हाला कुठल्याही प्रकारचं आजारपण आणू देत नाही. पण जेवण करतानाही आनंदात करा, बाईनं मन प्रसन्न ठेवून आनंदानं ते जेवण करायला पाहिजे. नाहीतर आपलं प्रसादाला बघा, देवाच्या प्रसादाला खायला केलेला शिरा कसा असतोय, एकदम भारी असतोय, कारण मन प्रसन्न असतंय, धार्मिक वातावरण, विचार धार्मिक असतात. चला सगळे लोक येणार आपल्या घरात पूजा आहे म्हणून प्रसन्न, ए इकडे इकडे, हे तिकडं तिकडं असं असतंय, ते जेवण चांगलं होतंय. नवऱ्याला करून तोच कंटेंट्स वापरले, नवऱ्याला करून घालताना कावद्याने जाऊ दे तेवढं चाटदिशी कसा होतोय शिरा, असा चिकटतोय है ना, असा करून खायला लागतोय एक एकदा तोच शिरा. म्हणून सांगतोय की विचार चांगले ठेवा, बघा आजार गायब होते. खूप अहो सांगण्यासारखं भरपूर आहे, म्हणून म्हणलं ना विचारांचे आजार थोडे निगडीत असतात खूप. म्हणून कंजूशी सोडा आणि दिल खुलास जगा. आयुष्य परत परत नाही लक्षात घ्या. आपल्याला कुणाला तरी माहिती आहे का की आयुष्य किती आहे? कोण सांगू शकतंय का मी 100 वर्ष जगणार, मी 200 वर्ष जगणार? कुणी सांगू शकत नाही. कोण कधी मरणार याची गॅरंटी काही सांगू शकत नाही. आपण कधीही मरू शकतोय, पण त्याच्या अगोदर जगून घेऊया. इथून जाताना सुद्धा आपण मरू शकतोय, मी मरू शकतोय खरोखर. जाताना कुठेतरी ऍक्सिडेंट झाला, काय कशावरनं जगणार आहे मी, मरू पण शकतोय. मग त्याच्यासाठी काय जगणं विसरायचं का? खरोखर जगलो पाहिजे आपण. जगा, आयुष्य काढू नका, आणि तेही आनंदात हसत खेळत. आयुष्य परत परत नाही हो. येईल तो मिनिट, येईल तो सेकंद, येईल तो मिली सेकंद आपण जगलो पाहिजे, आपण आनंदात राहिलो पाहिजे. माणसं काय करतात, नुसतं आपलं धावत राहतात, धावत राहतात आणि मग खालतं लवकर पोचतात चौघांच्या खांद्यावरून, है का नाही? म्हणून लवकर पोचू नका, व्यवस्थित पोचा, जिंका, कासवाप्रमाणे जा आणि जिंका. तुम्ही जितकं शक्य असेल तितकं चालत जाण्याचा प्रयत्न करा, चालण्याचा प्रयत्न करा. वेळ मिळेल तेव्हा चाला, वेळ मिळेल त्यावेळेस पुस्तकं वाचा, आणि शक्यतो करून म्हणजे सगळे वाचाच वाचा, पण निसर्गाचं पुस्तक एक तरी दिवसातून वाचा. बघा तुम्हाला किती माहिती जमा व्हायला लागते तुमच्याकडे, आणि ती माहिती तुमच्यापुरती मर्यादित न ठेवता तुम्ही इतरांच्या पर्यंत पोहोचवा.
हेच प्रत्येकाला सांगणं आहे माझं. खरोखर हे सगळीकडून ना, सगळीकडून हे आजारपण एवढं गेलं पाहिजे बस.
पायावर उपचार सांगा.
सांगतो पायावर आणि हातावर सगळ्यावर सांगतो. पायावर काय झालंय दुखतं सांगतो सांगतो सांगतो.
पाय दुखतात आणि चालणं होत नाही.
ओके चला, तर पायावर सांगू. असं कुठलाही प्रश्न विचार तरी सांगू शकतोय, काय हरकत नाही. पाय जर दुखत असतील याला कारणं बरीच असतात. एक म्हणजे व्यायामचा अभाव पहिली गोष्ट. सकाळी सकाळी फिरायला जायचा कंटाळा, आणि जायचं झालं तर असं जातात की काय कुठं काय म्हशी राखायला गेल्यासारखं. म्हणजे पुढची चालतात म्हणून आपण पण चालायचं, आणि ते पण अगदी हळू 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 आणि गप्पा ठोकत. हे पहिलं बंद करायचं. व्यायाम सकाळी रात्री लवकर जेवून लवकर उठायचं ऑटोमॅटिक. कमीत कमी आठवड्यातून 2 ते 3 वेळा डांगर भाकरी खायची. काळ्या उडदाचं डांगर किती लोक खातात? नाहीत खात, मला माहिती आहे. आठवड्यातून 3 वेळा खाता का? बघा दोन तीन लोकांचाच हात वरती आलं. कमीत कमी मला वाटतं 2000 लोक असतील, त्यातलं 2-3 लोक म्हणजे हजारात एक कोण तर खातं. तर प्रत्येकानं खावावं. हिरवे मूग आणि काळे उडीद रात्री भिजत घालायचे, सकाळी उठल्यानंतर ते पाणी काढून टाकायचं आणि ते मूग आणि हे आहे ना त्याच्यावरती थोडंसं मीठ टाकून तुम्ही कालवून ते खाल्लात तरी चालेल, म्हणजे चवीनुसार मीठ घालायचं आणि ते खायचं. कृपया प्रश्न विचारण्यापेक्षा एक काम करा, म्हणजे मी सांगतो, तुम्ही माझ्या दवाखान्यात फोन करून विचारू शकता बरं का. आणि फोन एंगेज लागतात, खूप लोक फोन करतात. सकाळी 9 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत फोन करा. फोन नंबर तुम्हाला, मला वाटतं मी तुम्हाला व्हिजिटिंग कार्ड पण देतो आणि फोन नंबर पण सांगतो. इथं शेवटी आमच्यातले कोणतरी तुम्हाला सगळे फोन नंबर सांगतील, ते लिहून घ्या तुम्ही वाटल्यास, आणि काही काळजी करू नका. तर असे असंख्य इलाज आहेत, आपण करू शकतो. कुठल्याही प्रकारचा आजार असू दे, घाबरू नका, निवांत राहा, निश्चिंत राहा. बरं करण्यासाठी निसर्ग आहे. माझ्या इथं सर्दीपासून असह्य असाध्य रोगांपर्यंत सगळे इलाज कुठल्याही प्रकारे. 100 रुपये केस पेपर फी आहे बरं का, पण नाश्ता पण करायचा तर यायचं, नाही तर यायचं नाही. परवा एक जण अजून एक आले होते, शिरा होता माझ्या इथं खायला. मला म्हणले साहेब शुगर आहे तरी पण शिरा खाऊन आलोय. मी म्हणलं बरं झालं, मग काय झालं, हाय का सापलात ना? म्हणाले आता बरं झालं ना, शिरा खालो इथनं बरं होऊनच जाणार. हा कॉन्फिडन्स तुम्ही स्वतःत आणा. माझ्या इथे यायची सुद्धा गरज नाही किंवा कोणाकडे सुद्धा जायची गरज लागणार नाही. आणि खरंच विनंती आहे बरं का, इलाज विचारा तुम्ही, तुम्हाला फोन नंबर सांगतील लोक माझे. असे कितीतरी इलाज आहेत, आपण घरच्या घरी करू शकतो आणि असंख्य इलाज रोज तुम्हाला सांगतो. आपल्याला अजून जर म्हटला तर मेहंदीची पानं, आपल्या कुंपणाला मेहंदी असते बघा, त्या मेहंदीची 2 पानं खावा, रोज खायची 2 पानं, मिठाच्या पाण्यात धुवायचीच नाही, खायची. बघा कुठल्याही प्रकारे उष्णतेचा त्रास होणार नाही किंवा शुगर होऊ शकत नाही तुम्हाला. जरी कुठं बरेच लोक सांगतात बघा बॉर्डरवर आहे शुगर माझी, मग त्याला त्याच्या हातात स्टेनगन देणे मार की पाकिस्तानला म्हणा, मग बॉर्डरवर आहे तर.
बरेच लोक सांगतात माझी बॉर्डरवर आहे म्हणतात, बॉर्डरवर. तर बॉर्डर बिर्डर काय नाही, ते असलं की सगळं ओके असते, ती पुढची भीती असते आपल्याला. बघा शुगर बॉर्डरवर आहे, काळजी घ्या. 2 महिन्यांनी जावा की, अहो कशाला आहे, काय केलं तुम्ही, थोडी वाढली बघा शुगर. काय नाही, रिलॅक्स व्हायचं, ऑटोमॅटिक कमी येते. जसं पळाल्यानंतर दम लागतो तसं शांत झाल्यानंतर तो दम निघूनही जातो. तसं टेन्शन आल्यानंतर बीपी शुगर वाढते, टेन्शन गेल्यानंतर ते कमीही येतं, निघून जाते. तर घाबरू नका. जर छातीत आता समजा दम ज्यांना लागतो ना, दालचिनी आणि सुंठ ह्याचा काढा युट्यूबवरती आहे, तुम्ही बघा आणि त्या पद्धतीने तुम्ही तो काढा करून प्या. खूप काय आहे, लिंबू सैंधव मिठाचं पण युट्यूबवरती आहे, बघा, सबस्क्रायबर व्हा आणि करा तुम्ही खरोखर. आणि ही जी युट्यूबवाली माणसं आहेत ना, हे काय माझे पाहुणे नाही आहेत किंवा कुणी नाही आहेत माझे, त्यांचा आणि माझा संबंध पण नाही, माझी आणि त्यांची ओळख पण नव्हती. मला आत्ता त्यांची ओळख झालेली आहे. मला वाटतं एक 2-3 कार्यक्रमापूर्वी माझी त्यांची ओळख झाली. एकदा लाईव्ह मुंबईमध्ये त्यांनी केलं, त्या दिवशी मला ते भेटले होते. पण त्यांच्यासाठी खरोखर एकदा सगळ्यांनी टाळ्या वाजवा खरोखर. कारण कसं आहे, मी जे सांगतो ना हे सगळ्या जगापर्यंत पोहोचवण्याचं काम ते करतात. खरोखर ते सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न करतात, हे करा ते करा. म्हणजे युट्यूबवरती बरंच काय काय टाकणारे लोक सुद्धा आहेत, पण असं चांगलं टाकणारे लोक खूप कमी आहेत आणि हे सत्य टाकणारे लोक हे आहेत. म्हणून सर तुम्हालाही माझा सलाम असेल, खरोखर ह्या गोष्टी पोहोचवताय लोकांच्यापर्यंत, खूप तुम्हालाही thanks. परमेश्वर तुम्हालाही चांगलं काहीतरी देईल हे सगळ्यांच्या वतीनं आम्ही हे करतो, कारण हे तुम्ही इच्छा व्यक्त करतो आणि तुम्ही जे पोहोचवताय त्याच्याबद्दल खरोखर thanks तुम्हाला, मनापासून thanks sir. कारण हे लोकांच्यापर्यंत पोहोचतंय आणि त्याच्यामुळे लोक मला बरेच लोक सांगतात की सर आम्ही युट्यूबवरचं बघून हे हे केलं आणि आम्ही बरं झालो. माझ्याकडे रोज नाही म्हणला तर कमीत कमी 1600 ते 1700 फोन हेच असतात की युट्यूबवरचं साहेब आम्ही हे केलं आणि आम्ही बरे झालो. आणि ज्यांना पटत नाही त्यांनी माझ्या दवाखान्यात येऊन बसायचं आणि त्यांनी बघायचं की मला सुद्धा किती लोक सांगतात की साहेब युट्यूबवरचं बघून आम्ही हे केलो, आम्ही 50% बरं झालोय, त्यातच आम्हाला खात्री लागली आहे म्हणून. आणि आम्ही आता काय करणार, त्या एवढं न बघता त्या माणसाला बरं झालोय, बघितल्यावर पूर्णच बरं होणार ही खात्री आहे आम्हाला, म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत आलोय म्हणतात. आणि खरोखर माझ्या इथं आलेला माणूस कधीही माझ्या इथं वेळ आल्याशिवाय माणूस पोचत नाही, आणि ज्याची वेळ आली माझ्या इथं जो माणूस पोचला तो बरं झाल्याशिवाय राहत नाही, ही माझ्या इथली खासियत आहे. कारण मी औषधांपेक्षा दिलासा जास्त देतो, आधार जास्त देतो. औषधं काय हो, माझ्या इथं किडनी फेल गेलेला माणूस 4-5 हजार रुपये मध्ये रिपेअर होतोय. तोंडात पाणी घालून आंघोळ करायची, सारखी सर्दी होते ना, युट्यूबवरच बघितल्यावर कळेल तुम्हाला. तोंडामध्ये आंघोळ आपण करतोय ना, आंघोळीला तर करतो की नाही, म्हणजे कोण होय म्हणा ना, सांगतो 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 सांगतो, संतापू नका, थांबा जरासं थांबा, फारच इकडून फायरिंग सुरू झालंय. <laughs> सांगतो, सांगत बसलो तर रात्र इथं गेलेली कळणार नाही तुम्हाला. फोन नंबर देतोय त्याच्यावरती तुम्ही सांगितलं तरी काही हरकत नाही, विचारलं तरी तुम्हाला जे मी सांगतोय ते तिथं असतंय, दुसरं काही नसतंय. तर बघा कसं आहे, आंघोळ तर प्रत्येक जण करतोच. आंघोळीला जे पाणी घेतो ते तोंडामध्ये धरायचं, अगदी मारुतीसारखं तोंड व्हायला पाहिजे असं. बरेच लोक बाथरूम मध्ये सुद्धा लाजतात का कुणास असं करतात. मोठं मारुतीसारखं तोंड व्हायला पाहिजे. आंघोळ करत तोपर्यंत पाणी तोंडात ठेवायचं, आंघोळ संपली की पाणी थुंकून टाकायचं. ज्या दिवशी कराल त्या दिवसापासून सर्दी कमी व्हायला लागेल. 3 महिने केलात आयुष्यात सर्दी, खोकला आणि ताप काय आहे कधी कळणार नाही. लहान मुलांना जर सर्दी असेल, छातीत कफ असेल, अर्धा चमचा मोहरी ठेचून घ्या, त्याच्यात एक 2-3 थेंब मध घाला आणि बाळाला बसवल्यासारखं करायचं असेल त्याच्या छातीजवळ पकडायचं. जस जसा त्याचा वास जाईल तस तसं ते बाळ ऑटोमॅटिक 10 मिनिटांमध्ये बरं होऊन जाईल, परत त्याला सर्दी होणार नाही. आणि सर्दी होऊ नये, छातीत कफ होऊ नये म्हणून चांदीची वाटीनी चांदीचा चमचा ह्यानं जर त्याला दूध पाजायला चालू केला त्याची मेमरीही चांगली होते आणि छातीही भरत नाही. कारण आम्हाला सवय आहे स्टीलच्या भांड्यामध्ये सगळं करायचं आणि ॲल्युमिनियमची भांडी खूप वापरतात बघा. जर्मनी हो काय म्हणतात, जर्मनचीच म्हणतात ना तुमच्या इकडे, तर ते ॲल्युमिनियमची भांडी. खरं तर ॲल्युमिनियम हा धातू इंग्रजांनी भारतात फक्त लोकांना इकडून मंद करण्यासाठी आणला. आज बघा तुम्ही कुठल्याही प्रकार कुठल्याही जेलमध्ये जावा, कैद्यांना ॲल्युमिनियमचीच भांडी असतात. ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये जर समजा तुम्ही जेवायला लागलात, त्यातून पाणी प्यायला लागलात, त्यातून जर तुम्हाला कुठल्याही प्रकारे जेवण करून खायला लागला तर इकडून हळूहळू मेमरी कमी व्हायला लागते, आपण मंद व्हायला लागतो. मग मंद होऊ नका, ते बंद करा. आणि तुम्ही चांदीची वाटी, कारण मला एक जण म्हणले, साहेब तुम्ही चांदीची वाटी सांगताय, म्हणाले एवढा पैसा आणायचा कुठून? मी म्हणलं साहेब ह्याला माणसं खर्च करतात रोज 100 रुपये, ते बंद करा म्हणलं तुम्ही आणि आणा म्हणलं.